तर गाववाल्यानु पावसाळा म्हणजे रानभाज्यांची लयलूट. सगळीकडे भाजीच भाजी, पण तू पण फक्त तुमका ते माहित होय, कोणतरी बरोबर जाणकार होय. तर माझ्यासोबत आज भाज्यांचो जाणकार आता आज आम्ही बघूया आमची टोपली भाज्यांनी भरता की नाही ती. चला चला, खयची गाडी आहे पहिली?
चला.
आता
पहिली
हो बघ शेवरो.
हम्म पहिलो आधी दिसलो सोयरो.
सैरो ह्याका म्हणतात व्हेज खाणाऱ्यांचं चिकन.
<laughs>
चिकन सारखी भाजी होता ना गे?
हो.
हा, पण आता ह्याच्यातला काय काय कस कितको भाग घेऊ होयो तो सांग.
ह्याच्यातलं ना इथून एवढंच भाग घेऊ.
हम्म. ह्यो कापून टाकू इतको.
हो.
हम्म. तो असा शेवरो चिकन सारखी भाजी होता ना.
हो.
ह्यो भाग काढून टाकू होयो आणि इतकोच भाग घेऊ होयो.
मस्त.
ह्या काही भाजी हा
हो, ही भजी दिंड्याची करतो, मस्त लागता.
दिण्याच्या पाण्याची भाजी करत काय सांगत?
असं कोवळं कोवळं काढू गयो.
दिण्याचो पालो.
हो.
दिणो आजपर्यंत तुम्ही तुळशीच्या लग्नात वापरलात डिझाईन करू, तू दिण्याच्या पानाची पण भाजी होता.
हो.
माका आजच कळला बाई. रान सुरण मा
हम्म. भारी.
तेरा गावला आमका तेरा
तेरा.
तेरा मेरा तेरा.
हे बघ, हे का म्हणतात तेरा.
हम्म. आणि काळा असता ताळू आहे मा.
अळवाचं. हा, अळवाचो जात बाय.
हम्म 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 हम्म. अळवाचो जात बाय तेरा.
तेरा आणखी नाही
असताला आता पाऊस पडलो का खूप येताला. तू बघ ह्याचो घोटीचे येल ते बाई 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 बाई.
हा हो.
घोटीची येल ना एकदम चविष्ट भाजी असा, म्हणजे खाऊकच होई प्रत्येकान.
हो.
खाल्याशिवाय तुमका चव कळायची नाही. ते घोटीच्या येलीचे ना असे पुढचे तुरेच घ्यायचे. आणि कसं गे बेंदलाच बरी येतं ना भाजी ही.
हम्म.
हे बघा, हे गोटीच्या वेली आहेत.
मस्त
सगळ्यात चविष्ट भाजी, म्हणजे सगळेच असत पण त्यातल्या त्यात.
कोवळी.
रानात जा जा सुंदर असा ना त्याका सीतेचं नाव दिलेलं असा. सीतेची कॅस, सीतेची वेणी. आता हे असं सीतेचे कॅस हे माळतात. हेका काय शतावरी म्हणतात. जर आयुर्वेदात तुम्ही वाचला असाल ना शतावरी, त्या शतावरीचा झाड असा ह्याचे मुळले औषधी असतात. होय मा?
हम्म.
धर तू काय माळ, मा काय माळते?
मा काय मारतोय महिला कुंडी, माझी कुंडी बघली केवढी उमरी ये इकडे येते का का ते हे करू नको.
हाय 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 उमले. हा, हा, सांग.
ही बघ, ही पेव्याची भाजी.
पेवगो पेवगो होय मा.
हा, पेव म्हणतात हो.
ह्याची पानाची करतात कवळ्या.
ह्याची कोवळी कोवळी पाण्या घ्यायची.
एका फुलं येतात ना धवळी धवळी.
हा, कोवळी कोवळी पाना घ्यायची.
हा हा.
ह्याच्यात चणाची डाळ किंवा तुरीची डाळ घालून मस्त होता, किंवा घोटी आहे बारीक करून.
हम्म. हम्म. आता असे घोटी असतात ते का.
हो, आता घोटी
तो बथा एक शेवरा दोन होत घेऊन येते मी.
होय. कधी बघ,
दोन होत.
पायाखाली बघत जा.
हम्म.
काय रे एखादच
बघ केदो बघ शौरा.
खैसर
हो बघ. उमले होत बाई सारखाशी.
सावकाश येत दिसून गो गेलो.
उभं घे.
अरे बापरे वा. होय गो, माझ्यापेक्षा उंच असा.
माझ्या उंची येतो हा. बघ तरी खरं केदो बघ.
ते बाई बाई उमले बघ कितके उमले मग सगळे पायाखाली.
हे बाई हळू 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 हळू.
होय गो.
उमले खूप हळू. बघ तरी उंची येतो हा माझ्या बरोबर.
हम्म. मस्त गो.
एका हयत गावलो बजेट.
होय.
काढ.
काढ ग बघ कसलो असा सरसरीत.
तोडू मा.
होय तोड. हेसूनच तोड.
असे चार पाच गावले तरी पुरे.
तोड.
हम्म. ही बघ डाळ का गे.
होय.
ही बघ.
होय गो.
सगळ्यात महाग भाजी.
सगळ्यात महाग भाजी.
महाग.
हम्म.
डाळका.
का
ती बघ थंयसर असत. फक्त तुमका नजर वई आणि अक्कल वई म्हणजे माहिती होई भाजी यांची.
शेवरा काहीतरी पुसला.
वास इलो ना.
हम्म.
डाळका गावली.
बरोबर.
काजीची तिसरी स्टेज म्हणजे ओले काजू, सुके काजू आणि परत नॅचरली पावसात ओले काजू झालेले काजू. आणि हे काजू फोडूक नको, ते आपणच बाहेर येतात तिथून फुटा. काटे हे कसले रे खैरीचे. हे बघ.
काय खैर खैर.
हे खैराचे कात काढतात ते.
कातवाले.
काटे अदा हळू.
हम्म. इकडचे हे लोक सगळे कातवालेच असत. आता कमी झाले.
ही रान भेंडी ना.
हम्म.
रान भेंडी. एका भेंडी लागता बारकी बारकी.
कधी गेले ते बघ ते बघ गो थंय भारंगीची आसा आणखी ये ये.
कसली बारंगीची?
भारंगीची पण आसा.
हा एका फुलं येतात ती ना.
होय होय. तुरो येता तुरो असो.
हम्म, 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 हम्म.
हे बघ, हे बघ.
ही ना पानाची भाजी करतात.
होय होय.
हम्म, हम्म, हम्म.
कोवळ्या कोवळ्या.
हम्म, हम्म, हम्म. भारंगीची भाजी.
भारंगीची भाजी.
बापरे.
फक्त रानभाजी.
हम्म. कळा वही नाही तर नको झाला काय खाला तर झाला, पण ते फक्त माहितीवाल्यांका द्वारा होय, नाही तर काय खरा नाही.
कळा बाई.
तो मस्त आहे ना, फुलाक नाही ना.
नाही.
हो.
शेवरो हा ना इतकंच फुललेलो होय तरच त्याची भाजी चांगली होता.
हो बघ.
हे जे दिसतात ना ते फुलान गेलेले, त्यांका वास येतात, एकदम घाण वास येतात.
हो बघ, हैसर एक असं.
ह्या प्रकाराक ना म्हणजे ह्या फॅमिली मधले जे जे वस्तू आहेत ना म्हणजे सुरण म्हणा ते कुसले की त्यांका एकदम घाण वास येता. त्यामुळे त्यांची अवस्था कुठली आहे ती बघूनच ती भाजीसाठी घेऊ होय.
हो बाबा, हो बा इकडे.
हा तू बघ, तू बघ, तू बघ.
मस्त पिवळं पिवळं. हे शेवऱ्यात पण कलर असतात हे बघ कसे. किलो. हो.
आज्या पंजा बाबा हे गोष्टी शिकायला मिळतात. आता आताच्या पोरांका ह्या काही एक माहित नसता.
हा, लहानपणी अशी अशी सड्या बिड्यावर जाव तेव्हा हे रानभाजी दिसत आमका.
आता सड्यार कोण जाणत नाही, मुळात हे भाजी कोण खाऊक बघणार नाही, त्यामुळे कोणाक माहित नाही.
आता तिकडे कोण जाणत नाही तर माहित.
आणि एकदा जर खातेत ना त्यांका चव कळत ना तर बरोबर शोधतले.
हो. हो. आता ही लोक विक्रीत पण आणतात भाजी हे.
हो अगे मुंबईत ना ह्याच्यात सगळे भाज्या मिळतात तिकडे. गोल मंदिर आहे ना दादरला, त्याच्या बाजूक ती लोक सगळी जुन्या भाज्या घेऊन असतात आपले रानभाजी. मग हयची लोक खाणत नाही मिळान पण. दिण्याची पाना
दिंड्याची कोवळी पानं.
ह्या माका आजच कळला दिण्याच्या भाजीची पण भाजी करतात ती माका माहितच नाही. वांगी उभे पण घे. भाजी आहेत भाजी आहे सगळीकडे भाजीच आहे. पेवगो, दिंड्याची पाना, पेवगो गावलो पेवगो, दिंड्याची पाना. वास मस्त येता, हळदीसारखोच वास येता. पेवगो.
हम्म, भरपूरच आहे.
हम्म.
आम्ही जास्त ही पेव्याचीच भाजी खातो, जवळ गावता.
पाऊस म्हणजे निसर्गाचो मोठो सण आणि तो बघा निसर्गाचो साजरो करता तो. सगळीकडे असे दिवाळीचे आपण आकाशकंदील लावतो ना तशी ही रान हळद फुलली आहे. पूर्ण जाग्यावर रान हळद असा. काय चलताना भारी वाटतं सांगा. सगळीकडे रान हळद.
ह्या प्रत्येक गोष्टीचो ना काही ना काही उपयोग असा, फक्त तो आपण कर्मदळिद्री म्हणून आपणाक खूप साऱ्या गोष्टी माहित नाही, आपण माहिती करून घेऊक नाही. भाजी पण इतकी असत ना जे माका पण आता कळतं, इतकी वर्ष कोकणात घालून म्हणजे आपण किती डाळका गावली डाळका रोपे झाले त्यामुळे मी हळू काढते. दिला का देव हात सोडून देता. भाजी स्वतः स्वतः भाजी खोबरा घालूची पण सोय झाली, दोन नाल गावली. ओके बघ जमला.
जमला.
ह्यो कशी मारतात
केलंय ता कोवळा कोवळा.
हा, अशी एका पानाची भाजी गावली असती ना, क्या बात आहे.
बघ.
बघा एक फेरफटको मारलो अर्ध्या तासाचो तर कितके भाजी गावले, ते पण तुमचा प्रोटीन बिटीन सगळं असा ना त्याने भरपूर. खंय जाऊ या बाजारात असले भाजी गावतात तर ना.
हम्म मस्त.
शोधला का झाला, ती खुश झाली भाजी गावल्याबरोबर, आज खुश.
शोधणारा वया. <laughs>
रानातल्या भाजी शोधून आणले.
रानातली भाजी आवडते.
हम्म कितके भाजी गावले बघा आमका. सात आठ प्रकारचे भाजी भाजी आमच्या ह्याच्यात टोपले जात.
हो.
भाजी आहे तुम्ही म्हणता व्हिडिओ बघून मी काढीन तर नाही, त्याच्यासाठी असं जाणकार माणूस हो ना, तर काळ्या घेतल्या तर खराब पण असतं, कारण प्रत्येक गोष्टीचे तीन चार प्रकार असतात, त्यातला कुठलो प्रकार चांगलो ह्या माणसाक कळाक होया.
हो.
आणि मेन म्हणजे हा ह्याचे प्रत्येकाचे करूचे पद्धती तितकेच वेगवेगळे आहेत. आता ह्यो असा ना, ह्यो असा की खाज येता, त्यामुळे एका काय करू या,
जरा उकळू गया घर ते आगळ वगैरे घालून पाण्यात फुगत घालून नंतर उकळून एक पाणी वातून टाकायचा.
हम्म म्हणजे आगळ किंवा कोकमा घालून ह्याची आधी खाज कमी करायची, त्याच्यानंतरच करायचं.
हो. हो.
तर
नंतर आपणाक आपली काय पद्धत आहे त्या पद्धतीत करायची, मस्त मटणासारखी होता.
तर बघा आपल्याकडे किती सारा असं आणि आपण माहीतच नाही असं, त्यामुळे जरा बाहेर पडा, अशा माणसाका घ्यावा आणि रानात फिरा आणि रानभाजी गोळा करा, खावा. नैसर्गिक पद्धतीने उगवलेला आणि पारंपरिक पद्धतीने शिजवलेला खालात तर पुढच्या आयुष्यात बरे राहतला धडधाकट. होय मा, नाही तर खतावायला खाऊन आता कळलं असं तुमका.
हो.
आता जास्त बोलणे ना, आमका भाजी करूच्या, चला आम्ही जातो, चला
पुढच्या मिरगा घेतो.
पुढच्या मिरगा घेतो.
<laughs> काय सांगू वाटली.
वाट की ना.
खंयसून तरी आणलो.